नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक सहा भूमिती उपघटक सव्वीस कोन व कोणांचे प्रकार स्वाध्याय. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झाला आहे? विद्यार्थी मित्रांनो, नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात आणि पर्याय क्रमांक एकमध्ये तीन वाजलेले आहे म्हणजे काटकोन झालेला आहे. पर्याय क्रमांक दोनमध्ये लघुकोन आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये विशाल कोन आहे आणि पर्याय क्रमांक चारमध्ये सुद्धा लघुकोन आहे. नव्वद अंशाचा कोन पर्याय क्रमांक एकमध्ये झालेला आहे, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न दुसरा, हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? मित्रांनो, हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटांमधील कोन हा लघुकोन असतो, म्हणजे प्रश्न नंबर दोनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर तीन, घड्याळात चार वाजले आहेत. घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन होतो? मित्रांनो, घड्याळात चार वाजलेले आहे म्हणजे तास काटा चारवर असेल, मिनिट काटा बारावर असेल. मग या ठिकाणी जे माप असेल ते नव्वद अंशापेक्षा जास्त असणार आहे, म्हणजे हा विशाल कोन असेल. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक विशाल कोन. प्रश्न नंबर चार, पुढीलपैकी कोणती आकृती लघुकोनाची नाही? मित्रांनो, पर्याय क्रमांक एक लघुकोन आहे, पर्याय क्रमांक दोन लघुकोन आहे, पर्याय क्रमांक तीन सुद्धा लघुकोन आहे आणि पर्याय क्रमांक चार हा विशाल कोन आहे, म्हणजे नव्वद अंश मापापेक्षा हा जास्त कोन दिसतोय, म्हणून पर्याय क्रमांक चार ही लघुकोनाची आकृती नाही. प्रश्न नंबर पाच, घड्याळाचा तास काटा सहा व सातच्या दरम्यान आहे व मिनिट काटा पाचवर आहे, तर त्या दोन काट्यांमधील कोन कोणत्या प्रकारचा असेल? मित्रांनो, तास काटा हा सहा आणि सातच्या दरम्यान आहे, म्हणजे थोडक्यात साडेसहा वाजलेले आहे आणि मिनिट काटा पाचवर आहे. आता मिनिट काटा पाचवर आहे म्हणजे या ठिकाणी पंचवीस मिनिटे झालेली आहे, म्हणजे साडेसहा म्हणजे सहा वाजून, अ, या ठिकाणी पंचवीस मिनिटे झालेली आहे. तर त्या दोन काट्यांमधील कोन कोणत्या प्रकारचा असेल? मित्रांनो, हा जो कोन असेल तो नव्वद अंश मापापेक्षा कमी असणार आहे, म्हणजे हा लघुकोन असणार आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लघुकोन. प्रश्न नंबर सहा, कोन टी यू व्ही हा लघुकोन आहे तर त्याचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? मित्रांनो, लघुकोनाचं माप किती असतं तर नव्वद अंशापेक्षा कमी. मग आता पर्याय क्रमांक एकचा विचार केला तर नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी. मित्रांनो, हा लघुकोन होणार नाही. पर्याय क्रमांक दोन शून्यपेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा कमी. मित्रांनो, हा लघुकोन असेल, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात, पुढील आकृतीतील कोनांची संख्या मोजा.
मित्रांनो, या ठिकाणी या आकृतीमध्ये किती कोन आहेत ते आपल्याला या ठिकाणी मोजायचे आहेत. त्याला आपण नंबर देऊन घेऊ शकतो. या ठिकाणी पी क्यू आणि आर म्हटलं, त्यानंतर याला ए नाव दिलं, या ठिकाणी बी नाव दिलं आणि मित्रांनो या ठिकाणी सी नाव दिलं. तर आता आपण कोणांची संख्या मोजू शकतो. तर मित्रांनो, पहिला कोन P Q A, P Q A, दुसरा कोन असेल A Q B, A Q B, तिसरा कोन B Q C, B Q C, त्यानंतर चौथा कोन असेल C Q R, C Q R, त्यानंतर मित्रांनो पाचवा कोन असेल P Q B, P Q B. आता हे झाले पाच कोन. त्यानंतर पुन्हा सहावा कोन असेल A Q C, A Q C, त्यानंतर पुढचा कोन असेल B Q R, B Q R. मित्रांनो सात कोन झाले. त्यानंतर आठ नंबरचा कोन असेल P Q C, P Q C, त्यानंतर नऊ नंबरचा कोन असणार आहे A Q R, A Q R आणि सगळ्यात शेवटचा दहा नंबरचा कोन तयार होईल पी क्यू आर. मित्रांनो एकूण दहा कोन तयार झालेले आहेत. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, दहा. प्रश्न नंबर आठ, पुढील आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत? मित्रांनो क्यू हा शिरोबिंदू असणारे कोन जर आपण या ठिकाणी बघितले तर पहिला कोन होईल पी क्यू एस, त्यानंतर दुसरा कोन असेल आर क्यू आणि एस, आणि मित्रांनो तिसरा कोन होईल पी क्यू आर. म्हणजे एकूण तीन कोन आहेत. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन. प्रश्न नंबर नऊ, कोनाच्या दोन्ही भुजा वाढवल्यास कोनाच्या मापात काय फरक पडतो? मित्रांनो एक या ठिकाणी मी हा कोन काढतो. आता हा कोन आहे पी क्यू आणि आर. आता हा नव्वद अंशाचा कोन आहे. आता या कोनाच्या भुजा वाढवल्या म्हणजे हा कोन मी पुढे लांब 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 नेला किंवा हा कोनसुद्धा असा वर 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 नेला तर कोनाच्या मापात काय फरक पडणार आहे का? तर नाही, कोनाचे माप तेवढेच राहते. म्हणजे प्रश्न नंबर नऊचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोनाचे माप तेवढेच राहते.
प्रश्न नंबर दहा, पुढीलपैकी कोणत्या उदाहरणात काटकोन दिसणार नाही? विद्यार्थी मित्रांनो, वहीवरील आडव्या ओळी व उभी लाल रेघ यामधील कोन. मित्रांनो, यामधील कोन हा काटकोन असतो. आडव्या ओळी आणि उभ्या ओळीमधील कोन हा काटकोन असतो. त्यानंतर फळ्याच्या लगतच्या दोन कडांमधील कोन. आता फळ्याच्या लगतच्या दोन कडांमधील कोन हा सुद्धा काटकोन असतो. पर्याय क्रमांक तीन, भिंतीला तिरपी टेकून ठेवलेली शिडी व जमीन यामधील कोन. मित्रांनो, तिरपी टेकून ठेवलेली शिडी आणि जमीन यामध्ये आतल्या बाजूना जर बघितलं तर लघुकोन असेल आणि बाहेरच्या बाजूना जो कोन असेल तो विशाल कोन असणार आहे. म्हणजे काटकोन या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. आणि पर्याय क्रमांक चार आहे रस्त्यावरील दिव्याचा खांब व रस्ता यामधील कोन. मित्रांनो, यामध्ये सुद्धा काटकोन आहे. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.